नमस्कार, आज आपण मिक्स पिठाचे खमंग खरपूस असे थालीपीठ करणार आहोत. हे थालीपीठ चार पाच दिवस आरामशीर टिकते. हे तुम्ही प्रवासात देखील नेऊ शकता. तसेच सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी देखील हे पौष्टिक असे थालीपीठ तुम्ही बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या, चार पाच हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि एक चमचा जिरे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. हे छान बारीक असं वाटून घ्यायचं. इथे मी एका भांड्यामध्ये दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ आणि एक वा अर्धी वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ देखील टाकू शकता. आता यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. त्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते वाटण इथे आपण यामध्ये टाकणार आहोत आणि यामध्ये भरपूर अशी ताजी हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीरीमुळे आपल्या थालीपीठांना छान अशी चव येते. आता कोथिंबीर टाकल्यानंतर त्यामध्ये आपण चार पाच चमचे तीळ टाकणार आहोत. तिळामुळे आपले थालीपीठ पौष्टिक तयार तर होतातच, पण त्याचबरोबर त्यांना चवही छान येते. इथे आपण तीळ टाकल्यानंतर एक चमचा धना पावडर टाकून घेणार आहोत. यामध्ये आपण धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. तुम्ही यामध्ये गरम मसाला देखील टाकू शकता. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये लागेल असं पाणी टाकून छान असा पिठाचा इथे आपण गोळा तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता की पीठ मळताना त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं, कारण एकदम जास्त पाणी टाकलं तर आपलं पीठ जास्त पातळ होऊ शकतं. थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा मध्यम सैलसर असा गोळा इथे मी तयार करून घेतलेला आहे. आता आपण एका सुती कॉटनचा कपडा घेणार आहोत. तो कपडा ओला करून घ्यायचा आणि पोळपाटावर ठेवायचा. इथे त्या कपड्यावर थोडंसं पाणी ओतून थोडं ओलं करून घ्यायचा आणि एक पिठाचा गोळा करून घ्यायचा आणि तो पिठाचा गोळा हाताच्या मदतीने छान असा थापून घ्यायचा. इथे थाप बघू शकता मी इथे थालीपीठ छान असे थापून घेतलेले आहे.
थालीपीठ थापून झाल्यानंतर त्याला आपण छोटे छोटे होल पाडायचे. इथे आपले थालीपीठ छान असे तयार झालेले आहे. आता इथे मी एक तवा गरम केलेला आहे. तव्याला थोडं तेल लावून घ्यायचं आणि त्यावर आपण जे थालीपीठ घेतलेलं टाकलेलं आहे ते थालीपीठ तव्यावर टाकायचं. थालीपीठ अलगद निघते, अजिबात कापडाला चिटकत नाही. थालीपीठाला वरून तेल लावून घ्यायचं आणि एक मिनिटभर झाकून ठेवायचं. त्यानंतर आपले थालीपीठ एका साईडने छान खमंग खरपूस असे भाजले जाते. इथे तुम्ही पाहू शकता आपले थालीपीठ एका बाजूने छान असे भाजलेले आहे. आता हे आपण दुसऱ्या बाजूने देखील छान असे भाजून घेणार आहोत. थालीपीठ भाजण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही. एक दोन तीन मिनिटांमध्ये आपले थालीपीठ खमंग खरपूस असे भाजले जाते. आता याचप्रमाणे मी सर्व थालीपीठ इथे करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपले छान असे खरपूस खमंग थालीपीठ तयार झालेले आहे.